राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात विकासाची नवी दिशा सुरू असतानाच माळशिरस तालुक्यातील मौजे पिंपरी येथे आयोजित कार्यक्रमात शेकडो तरुणांनी शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली प्रवेश करून संपूर्ण तालुका थरारून गेला. मातृभूमीची सेवा हीच सर्वोच्च सेवा या उक्तीचा अंगीकार करत राष्ट्रहित, जनहित आणि शिवसेनेच्या विचारधारेसाठी लढण्याचा संकल्प या तरुणांनी शिवसेनेच्या झेंड्याखाली घेतला. या कार्यक्रमाला शिवसेना नेते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश करण्यात आला. दरम्यान तालुक्यातील कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, तालुका उपप्रमुख तानाजी भोळे, सुनील साठे, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, अकलूज शहर प्रमुख महेश पवार, सोशल मीडिया विधानसभा प्रमुख सुनील ढोबळे, सोशल मीडिया तालुका प्रमुख अमोल साठे, मारुती मेटकरी यांच्यासह सर्वच शिवसैनिक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी सिद्धाराम म्हेत्रे यांनी तरुणांना उद्देशून सांगितलं की आजचा युवक हा महाराष्ट्राचा भविष्यातील शिल्पकार आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात विकास, प्रामाणिकपणा आणि जनतेसाठी झटणारी ही नवी शिवसेना उभी राहिली आहे. या सेनेत प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मान, स्थान आणि संधी मिळेल. युवकांच्या डोळ्यात जोश आणि छातीत अभिमान पाहायला मिळत होता. जय महाराष्ट्र, एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो, शिवसेना जिंदाबाद अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. शिवसेनेच्या कार्यप्रणालीनं आणि जनतेशी जोडलेल्या संवादानं प्रेरित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष तुषार वाघमोडे, पिरळेगावचे माजी सरपंच अशोक तोडकर, पैलवान दत्ता रुपनवर, त्याचबरोबर अखिल सूळ, गुरु करचे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी युवकांनी सांगितलं की शिवसेना ही केवळ राजकीय पक्ष नाही, ती एक विचारधारा आहे. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना मंच देणारा, आमच्यासाठी झटणारा आणि जनतेसाठी लढणारा पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे यांची सेना. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व नवीन शिवसैनिकांना भगवी शाल आणि शिवबंधन देऊन पक्षात औपचारिक स्वागत करण्यात आलं. तालुक्यातील हा युवकांचा प्रवेश शिवसेनेच्या संघटनात्मक बळकटीचा नवा अध्याय ठरणार आहे. माळशिरस तालुक्यातील तरुणांचा आजचा शिवसेनेत प्रवेश हा केवळ राजकीय घटना नसून तो एक विचारप्रवाहाचा जागर, परिवर्तनाच्या दिशेने पाऊल आहे. या उत्साहानं तालुका पुन्हा एकदा भगवामय झालाय.